नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र अभियान माहिती केंद्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. आज आपण पाहणार आहोत नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याविषयी एक नवीन अपडेट आली आहे. त्यानुसार काही दिवसांच्या आतच नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता जारी केला जाणार आहे. मीडिया रिपोर्टनुसार बातमी बातमी आली आहे, त्यामुळे ही माहिती अतिशय महत्त्वाची आहे. त्यामुळे हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की पहा. सोबत तुमच्या शेतकरी मित्रांना देखील हा व्हिडिओ शेअर करा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पी एम किसान योजना आणि नमो शेतकरी योजना याविषयी थोडंसं माहिती करून घेऊया. पी एम किसान योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये मिळतात. आतापर्यंत या योजनेअंतर्गत एकूण सतरा हप्ते पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झाले आहेत. नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता कधी येणार याबद्दल बऱ्याच काही दिवसापासून लोक विचारत आहेत. गेल्या महिन्यातच हप्ता पडणार असे बरेच लोक म्हणत होते, पण जूनमध्ये काही हप्ता पडला नाही. नंतर लोकांनी जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यात हप्ता पडेल असे सांगण्यात आले, तेव्हा पण हप्ता जाहीर करण्यात आला नाही. पण आता अखेर ठोस माहिती आली आहे. त्यामुळे ऑगस्ट महिन्यात नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता दिला जाणार आहे. तारीख पण जाहीर करण्यात आली आहे. सोबत नमो शेतकरी योजना योजनेचा चौथा हप्ता तर मिळणारच, पण अजून एक मोठं गिफ्ट देखील शासन शेतकऱ्यांना देणार आहे. त्याच त्याची माहिती मी या व्हिडिओमध्ये दिली आहे. त्यामुळे माहिती जाणून घ्यायची असेल तर तुम्हाला पहिल्यांदा हा व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल. नमो शेतकरी योजनेचे याआधी तीन हप्ते जाहीर करण्यात आले आहेत. त्यापैकी तिन्ही हप्ते पी एम किसान योजनेच्या हप्त्याबरोबर देण्यात येणार होते, पण प्रत्येक वेळी नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याला उशीर झाला. यावेळी पण नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता जारी करण्यास नेहमीप्रमाणे उशीर झाला आहे. पी एम किसान योजनेचा सतरावा हप्ता हा गेल्या महिन्यात अठरा जूनला जाहीर करण्यात आला होता. त्याचवेळी महाराष्ट्र शासन पण नमो शेतकरीचा चौथा हप्ता देणार होते, पण काही टेक्निकल अडचणीमुळे हा हप्ता जाहीर करण्यास दिरंगाई झाली. पण आता अखेर प्रतीक्षा संपली आहे. नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता लवकरच शेतकऱ्यांना मिळणार आहे. नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता हा पंधरा ऑगस्ट रोजी जाहीर केला जाणार आहे. लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता देखील यावेळी जाहीर केला जाणार आहे. ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यात मोदींचा महाराष्ट्र दौरा आहे. त्यामुळे या निमित्ताने महाराष्ट्र सरकार प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींच्या हस्ते नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता जाहीर करणार आहे. नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याबरोबर मी आधी सांगितल्याप्रमाणेच एक स्पेशल गिफ्ट देखील शेतकऱ्यांना मिळणार आहे. सोबत नमो शेतकरीच्या चौथ्या हप्त्यात काही एक्स्ट्रा पैसे ॲड केले जाणार आहेत.
नमो शेतकरी चौथा हप्ता तारीख ही अधु अधिकृत स्वरूपात जाहीर करण्यात आली नाही. त्यामुळे आधी सांगितल्याप्रमाणे नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्त्याम हप्त्याच्या तारखेमध्ये बदल होऊ शकतो. शासनाने नवीन ऑफिशियल डेट रिलीज केल्यावर नवीन व्हिडिओ अपलोड करण्यात येईल. त्यामुळे या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.